तुला पण का? गिराण्या चष्मा लाई. आदला बदला काही नाही आजी, वतच बिना देवाय जातस येरा ना.
नाही, बदलावी जातात. कोणा कोणा मुंज्या रास ना, तर मग ये लागस ते ना मा.
असं रास का? नाही, पण आता या सगळा खंडेराव देतस.
गाडा बाया नाही का?
नेल पेंट वगैरे काही असेल तर ती लाई देना ताई मग.
काही नाही नेल पेंट.
हां, घालले ती. म्हणजे कसं तुम्हाला ओळखणं राहील ना, तर पटकन माणूस बरोबर गाठ राहील तर ना सुटी बिटी नाही.
नाही, नाही सुटा वाटत धर. ते बी सुट्टा काटले सुटा ती.
हां, नाही, आधी सगळाच ना सुटा वई ग्यात. करलेले एक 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 दिना का.
ते बिन लगीन ना तो करले सुटा सुट्टा पाय पडले.
राहू द्या, माय तुमले वाकाले तरास.
देवच नाही.